नमस्कार. आज आपण एका अशा घटनेबद्दल बोलणार आहोत जिथे दिल्लीहून जम्मूला निघालेलं एक विमान अचानक मध्येच परत फिरलं.
हं. हो, आणि कारण काय तर म्हणे जीपीएसमध्ये गडबड.
बरोबर. आपल्याकडे याबद्दल काही बातम्या आहेत, तर आपण जरा बघूया की नक्की काय झालं आणि हे जे gps स्पूफिंग म्हणतात ते काय प्रकरण आहे.
हो, नक्कीच. चला तर मग जरा खोलात जाऊन बघूया.
तर ही घटना आहे एअर इंडिया एक्सप्रेसच्या विमानाची, flight number I X two five six four.
हो, एअरबस ए थ्री विमान होतं ते. दिल्लीहून निघालेलं, साधारण एकशे साठ प्रवासी होते त्यात. जम्मूला जात होतं.
पण जम्मू विमानतळाजवळ पोचल्यावर काहीतरी प्रॉब्लेम आला.
अगदी. ते तिथे उतरू शकलं नाही. म्हणजे तिथेच थोडा वेळ ते घिरट्या घालत होतं आणि मग शेवटी दिल्लीलाच परत यावं लागलं.
अरे बापरे, म्हणजे प्रवाशांचा तर खूपच खोळंब झाला असेल. सकाळी साधारण अकरा वाजता निघालं होतं ना विमान?
हो, अकरापासनं निघालं आणि दुपारी जवळपास दीड वाजता म्हणजे एक अठ्ठावीसला परत दिल्लीत उतरलं.
म्हणजे जवळपास सहा तास गेले त्यांचे.
हो ना. मग त्यांना नंतर दुसऱ्या विमानाने जम्मूला पाठवलं गेलं. एअरलाईनने अधिकृतरित्या सांगितलं की जीपीएस सिग्नलमध्ये हस्तक्षेप होत असल्याचा संशय होता म्हणून खबरदारीचा उपाय म्हणून परत फिरण्याचा निर्णय घेतला.
हम्म पण यातली महत्वाची गोष्ट म्हणजे हे जम्मूजवळ घडलं नाही का?
अगदी बरोबर. आणि जम्मू म्हणजे नियंत्रण रेषा, एलओसी अगदी जवळ आहे. त्यामुळे या घटनेला एक वेगळं, थोडं गंभीर स्वरूप प्राप्त होतं.
हो, बरोबर. म्हणजे हे फक्त एक तांत्रिक अडचण नाहीये, याला एक भूराजकीय बाजू पण आहे.
मग हे जे जीपीएस स्पूफिंग आहे हे नक्की काय असतं, म्हणजे सोप्या भाषेत?
सोप्या भाषेत सांगायचं तर gps स्पूफिंग म्हणजे काय की जे सॅटेलाइटवरनं सिग्नल येतात ना आपल्या जीपीएस डिव्हाइसला, त्या सिग्नलमध्ये कोणीतरी मुद्दामहून गडबड करतं, म्हणजे चुकीचे सिग्नल पाठवतं.
हो.
त्यामुळे होतं काय की विमान किंवा कोणतीही जीपीएस वापरणारी प्रणाली तिला स्वतःची जागा चुकीची कळते.
अच्छा, म्हणजे जसं आपल्या गाडीतलं नॅव्हिगेशन आपल्याला चुकीचा रस्ता दाखवू लागेल तवं अगदी तसंच.
हो.
पण विमानाच्या बाबतीत हे खूपच जास्त धोकादायक आहे, कारण त्यांना लँडिंगसाठी, मार्गावर राहण्यासाठी एकदम अचूक जागेची माहिती लागते. थोडी जरी गडबड झाली तरी
धोकादायक परिस्थिती निर्माण होऊ शकते. बापरे, म्हणजे हे कोणीतरी मुद्दाम करतं.
हो, हे हेतुपुरस्सर म्हणजे मुद्दाम केलं जातं, पण कोण करतं हे शोधून काढणं खूप कठीण असतं.
आणि हे फक्त भारतातच होतंय की अजून कुठे अशा घटना घडल्या आहेत? हे किती कॉमन आहे?
गेल्या काही वर्षांपासून, म्हणजे विशेषतः गेल्या दोन वर्षांपासून पाकिस्तान, इराण, मध्यपूर्व, अगदी म्यानमारसारख्या ठिकाणी जिथे संघर्ष सुरू आहे तिथे अशा घटना वाढल्याच्या बातम्या आहेत.
अच्छा.
भारतात हे तसं दुर्मिळ आहे, पण आताही सीमेजवळ घडलंय, नियंत्रण रेषेजवळ. त्यामुळे चिंता वाढलीय. हे दाखवून देतं की संवेदनशील भागांमधली विमान वाहतूक अशा प्रकारच्या, काय म्हणतात त्याला, अदृश्य धोक्यांसाठी किती वल्नरेबल असू शकते.
हम्म.
मग अशा परिस्थितीत पायलटने जे विमान परत आणलं, तो निर्णय योग्यच म्हणायला हवा.
नक्कीच. पायलटने खूप जबाबदारीने आणि सुरक्षिततेचा विचार करूनच तो निर्णय घेतला. विशेषतः लोकसी जवळ असताना नॅव्हिगेशनमध्ये जर अशी गडबड जाणवत असेल, तर विमान उतरवण्याचा धोका कोण घेणार?
बरोबर.
नियमांनुसार अशा वेळी पायलट आधी पर्यायी उपकरण वापरून बघतात. एअर ट्रॅफिक कंट्रोल म्हणजे एटीसीशी संपर्क साधून मार्गदर्शन घेतात.
अच्छा.
पण जर समस्या तशीच राहिली, तर सर्वात सुरक्षित पर्याय हाच असतो की मूळ विमानतळावर परत जाणे. प्रवाशांची सुरक्षा ही नेहमीच पहिली प्राथमिकता असते.
अगदी बरोबर. मग आता या घटनेनंतर पुढे काय? म्हणजे काही बदल अपेक्षित आहेत का? या एका घटनेचे परिणाम काय असू शकतात?
हो, यावर आता चर्चा सुरू झाली आहे. जे संवेदनशील भाग आहेत, त्यांच्याजवळून उड्डाण करणाऱ्या विमानांसाठीचे नियम कदाचित आणखी कडक केले जाऊ शकतात.
हां.
आणि तज्ज्ञ असंही म्हणतायत की आपल्याला आता अशा इलेक्ट्रॉनिक हस्तक्षेपांना तोंड देण्यासाठी जास्त चांगल्या सुरक्षा प्रणाली लागतील, म्हणजे स्पूफिंग ओळखणारी किंवा त्याला निष्फळ करणारी टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजीचा वापर करूनच टेक्नॉलॉजीला उत्तर.
बरोबर. आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर पण यावर लक्ष ठेवायला हवं एकत्रितपणे, कारण हे एका मोठ्या समस्येकडे बोट दाखवत आहे. आपण तंत्रज्ञानावर किती अवलंबून आहोत आणि त्यात किती धोके आहेत.
म्हणजे कोणीही तुलनेने कमी खर्चात एवढ्या मोठ्या इंडस्ट्रीला धोका पोचवू शकतो.
अगदी. अब्जावधी डॉलर्सच्या विमान वाहतूक उद्योगाला किंवा इतर महत्वाच्या सेवांना सुद्धा.
तर आजच्या या चर्चेतून आपण पाहिलं की कसं एका संशयित जीपीएस स्पूफिंगमुळे विमानाला परतावं लागलं, पायलटने घेतलेला निर्णय किती महत्वाचा होता आणि विशेषतः सीमेवरील हवाई वाहतुकीसमोर काय आव्हानं आहेत.
हो, आणि हे सगळं आपल्याला एका मूलभूत प्रश्नाकडे घेऊन जातं. आपण दिशादर्शनासाठी सॅटेलाइटवर इतके अवलंबून झालो आहोत, पण जर कोणी या सिग्नलमध्ये इतक्या सहजपणे फेरफार करू शकत असेल, विशेषतः अशा संवेदनशील भागांमध्ये, तर मग आपली फक्त विमानं नाही, तर इतर अनेक महत्वाच्या प्रणाली खऱ्या अर्थाने किती सुरक्षित आहेत, हा विचार करायला लावणारा मुद्दा आहे नक्कीच.